हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्ही जसं की शॉर्टमध्ये बघितलेलंच आहे, आम्ही दिवसभर आता घरी असतो आणि बस दुपार झाली आणि संध्याकाळ होत आली तर आम्ही मस्तपैकी बाहेर पडतो आणि बाहेर कुठेही मस्तपैकी फिरायला जातो. आणि आज तर असं झालं होतं की फिरायला जायला काही जास्त विशेष अशी जागा नव्हती आणि मस्तपैकी आम्ही शेताच्या रस्त्याने निघालो. आणि मस्त मला रानभाज्या इतक्या आवडतात भयानक, म्हणजे मी नेक्स्ट लेवलच्या मला रानभाज्या आणि हिरव्या भाज्या आवडतात. तर ते आता पुढे तुम्हाला माहीत पडेलच. तर त्याच्यासाठीच एक दोन पाऊस येऊन गेले होते आणि मला रानभाज्या खायला प्रचंड आवडतात म्हणून आम्ही रानभाज्या आणायला गेलो. जास्त काही नाही, ही एक तरोट्याची भाजी चालली होती, बाकी तर एकही भाजी दिसली नाही मला. तशा तर मला जास्त भाज्या ओळखता येत नाही, पण तरी जेवढ्या ओळखता येतात त्याच्यापैकी पण काही जास्त नव्हत्या. आणि मस्त मग भाजी तोडून घेतली आणि नंतर निघालो थोडंसं मार्केटमध्ये. तर मार्केटमध्ये आल्यानंतर मस्तपैकी पाणीपुरी खाल्ली आणि माझ्या स्वानंदीने तर हद्द पार केली यावेळी. तिने चार पाच पाणीपुरी खाऊन घेतली आणि तीही फर्स्ट टाईम खाल्ली तिने पाणीपुरी. या काकांजवळची पाणीपुरी खरोखर प्रचंड टेस्टी होती, प्रचंड. आणि स्वानंदीला भयानक आवडली होती. स्वानंदी तर तिखट पाणीसुद्धा <laughs> तिखट पाण्याचीसुद्धा गुपचूप खायला तयार होती. आमच्याकडे पाणीपुरीला गुपचूप पण म्हणतात. आणि नंतर पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर आम्ही गेलो मॉलमध्ये. तर मॉलमध्ये फर्स्ट फ्लोअरवरती होता किराणा आणि सेकंड फ्लोअरवरती होते छोट्या बेबीचे सगळे खेळणी. आणि स्वानंदीचंच थोडंसं बॉडी वॉश वगैरे तिचे थोडेसे प्रोडक्ट घ्यायचे होते, तर वरती गेलो. आणि हे बघा, माझ्या स्वानंदीला इतके आवडले तिचे प्रोडक्ट. आणि स्वानंदीचं सतत तिच्या <laughs> खेळण्याच्या वस्तू वगैरे दिसल्या की तिचं असते की त्या सगळ्या ट्रॉलीमध्ये टाक. आणि मोठमोठ्या गाडी, सायकली ती सगळं काही म्हणत होती की सोबत घे. आणि तेच असं काहीसं चालू होतं तिचं. ती तर डायरेक्ट ड्रॉवरमध्ये उघडून उघडून बघत होती ते काय काय आहे काय काय नाही. बघा. हां भा व्हेरी गुड. तो घोडा तिकडे, ते कार आहे, घोडा आहे. हे तुझी सायकल सारखी सायकल. हम्म सायकल. हा हा हा. हत्ती. तुझा हत्ती आहे ना पिल्लू? घरी आहे आपल्या हत्ती. हे बघ गाडी, ही गाडी, ही गाडी सानू, ही गाडी.
हम्म. बम. हो. हो.
अरे मग साडेआठ वाजले, टाइमपास नाही करायला पूर्ण आलो ना. हे करायचं असेल तर.
तर अशी काहीशी मस्ती चालू होती स्वानंदीची. सगळे खेळणे बघून खूप एक्सायटेड झाली होती ती. आणि नंतर दुसऱ्या दिवशी नेक्स्ट डेला बघा दुपारच्या पहारी असंच आम्ही निघालो बाहेर आणि स्वानंदी नव्हती आमच्यासोबत त्यावेळी. आणि मी खरोखर सांगते, या उन्हाळ्याची पहिली लस्सी मी या- त्या दिवशी पिली आणि इतकी टेस्टी अमेझिंग लस्सी माझ्या जीवनात मी फर्स्ट टाईम पिली. खरं छोटंसं दुकान होतं ते, पण लस्सी खूप टेस्टी होती, खूप जास्त टेस्टी. आणि मी यांना हेच म्हणत होती, स्वानंदीच्या बाबांना, आपल्यासोबत स्वानंदी पाहिजे होती हे म्हणत होती. आणि स्वानंदी खरोखर मी स्वानंदीला खूप जास्त मिस केलं त्यावेळी, पण तिच्यासाठी आम्ही पार्सल घेऊन आलो होतो लस्सीचं. आणि मग घरी आल्यानंतर तिने ते खाल्लं आणि घरी आल्यानंतर ती छान मस्त फ्रेंडसोबत खेळत होती तिच्या. स्वानंदी जिथे कुठे जाईल तिथे ती मस्तपैकी तिची मैत्रिणी वगैरे छान बनवते आणि ती इतकी गोड आहे <laughs> की तिच्या सहजासहजी मैत्रिणी बनतात आणि त्या गोष्टीचं मला खरंच खूप छान वाटते स्वानंदीचं. आणि ही आहे त्रिशा आणि ही स्वानंदीची बेस्ट फ्रेंड आहे. जेवढं स्वानंदीला ती आवडते तेवढीच त्रिशालासुद्धा स्वानंदी आवडते आणि त्रिशा आपले व्हिडिओज बघते. मला त्या गोष्टीचा खूपच आनंद वाटतो की जेव्हा स्वानंदी परतवाड्यात नसते तेव्हा ती स्वानंदीला व्हिडिओमध्ये बघते. तर ही आहे <laughs> मस्तपैकी त्रिशा, स्वानंदीची फ्रेंड. आणि आई बघा स्वानंदीची बाहुली घेऊन छान खेळत होती आणि स्वानंदी पण खूप एक्सायटेड होती, त्रिशा आली होती तर. आणि ही आहे हृदया दिदी स्वानंदीची आणि ही आहे दीक्षिता दिदी. तर यांच्यासोबतसुद्धा स्वानंदीची छान मस्त मैत्री झालेली आहे आता आणि यांच्यासोबत पण खूप छान मस्त खेळते माझी स्वानंदी. मी जसं की सांगितलं की स्वानंदी खूप सुपर टॅलेंटेड आहे आणि ती मैत्रिणी खूप लवकर बनवते आणि ती इतकी गोड आहे की तिच्या मैत्रिणी खूप सहजासहजी बनतात. तर तसंच काहीसं आहे, ती जिथे कुठे जाते तिच्या मैत्रिणी इझिली बनतात. पण एक रूप मी सांगते तुम्हाला स्वानंदीचं, ती जेव्हा मैत्रिणी मित्रामध्ये जाते तेव्हा तिचं रूप खूप वेगळं असतं, कारण की ती एवढी रंगून जाते की तिला जेवणाचं म्हणजे तहान नाही लागत, भूक नाही लागत आणि ती पूर्ण लीन होऊन जाते खेळण्यामध्ये. आणि ती तिच्यापेक्षा काही वर्षांनी मोठ्या मुलांसोबत खेळते, पण तरीसुद्धा हिची एनर्जी त्यांच्यापेक्षासुद्धा जास्त असते आणि त्यांच्यापेक्षासुद्धा आरडाओरडा जास्त असते. मला त्या गोष्टीचं खूप वेगळं वाटते की स्वानंदी खूप जास्त रंगते मुलामुलींमध्ये गेल्यानंतर. तर असं नको व्हायला मला असं वाटतं, कारण की समतोल राहिलं पाहिजे कधी पण, पण ती थोडंसं जास्त ओव्हर रिॲक्ट करते असं मला वाटतं. आणि बस संध्याकाळच्या पहारी मस्तपैकी आम्ही रिसेप्शन होतं तिथं गेलो होतो. आणि स्वानंदी खरोखर सांगते इतकी सुंदर आणि इतकी क्यूट दिसत होती, तुम्ही बघू शकता. हे बघा लाच्यामध्ये छान मस्त लाचा घातलेला आहे. आईने तिच्यासाठी ड्रेस घेतला, मस्त लेहेंगा, आणि त्याच्यामध्ये खरोखर सांगते खूपच सुंदर दिसत होती आणि खूपच क्यूट दिसत होती माझी स्वानंदी. हे बघा. आणि तिथे मस्तपैकी डी जे चालू होता. स्वानंदी सगळ्यांसमोर त्या डी जे जवळ जाऊन मस्त डान्स करत होती आणि खूप छान कॉन्फिडन्स वाटला मला त्या गोष्टीचा स्वानंदीचा. सो आपला हाच होता आजचा व्लॉग. कसा वाटला मला कॉमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.